नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता सकाळची कामं आवरली, देवपूजा पण झाली आणि आता आम्ही चाललोय धानोरीमध्ये बाप्पाच्या दर्शनाला. चावी घेतली का? दर्शन घेतलं बाप्पाचं. इथं मंदिरात आल्यावर खूप शांत वाटतं, मस्त एकदम. चला आता चाललो घरी. मला सिटीत पण जायचंय, थोडी शॉपिंग करायची, म्हणून मग लगेच निघालो. आलो आता.
आता आल्यावर टोमॅटोची चटणी केली. सकाळी वांग केलं होतं, पण हे वांग नाही खात ना, म्हणून मग आता त्यांच्यासाठी टोमॅटोची चटणी केली. आता टोमॅटोची चटणी झाली आहे, त्यांना जेवायला वाढते. आता जेवण वगैरे झालं, आता सिटीत निघालो. हे मला सोडणार आहे आणि तसेच मग हे ड्युटीला जाणार आहे. आता आले मी सिटीत, आधी बाप्पाचं दर्शन घेते. घेतलं बाप्पाचं दर्शन. खूप गर्दी आहे आज, चतुर्थीमुळे भरपूर गर्दी आहे. आता चालले तुळशीबागेत.
Twenty rupees rupees.
आता आले मी तुळशीबाग गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
मग एक एक जणांचं घ्यावं लागेल ना.
बाप्पाचे दर्शन घेतले.
पॅटर्न घेऊन टाकू.
मला क्लच घ्यायचेत, सिम्पलच घेणार आहे.
त्यातला कलर बघ, ते हे हे मोठे आहेत ना ते, मग एवढे मोठे चालत.
मला ब्लॅक छोटा हवं आहे का?
तीस रुपयामध्ये हे बघा, अशा टाईपचे.
हा प्लेन मध्ये.
हे की कलर वेगळा तो, हे किती पिवळा आहे.
हा हेच हेच.
हा पण ते एक पिवळा आहे.
हा द्या ना ब्लॅक.
कुठला पीस बोला?
हे कितीला?
तीस.
तो घे की असंच कलर. हे कशात घेतो जातो. हे नको ना, हे घेतो ग, हे नाही घेत. निघतंय नाही ते, त्याला नाही येत निघलं तरी निघायचं नाही त्याला.
हे कितीला आहे?
वीस.
हे द्या. क्लच घेतले. आता मठात जाते, बाबांचं दर्शन घेते. एक ते चार मठ बंद असतो, आता साडेचार झालेत, उघडला असेल. मंदिरात गेले तर महाराजांच्या पादुकांची पूजा चालू होती, पाहून खूप प्रसन्न वाटलं. आता दर्शन घेतलं.
आता चालले देसाई बंधूकडे, मला सोप घ्यायची आहे.
अरे मी कशाला लावतो? Nine four two two.
आता आले लक्ष्मी रोडला, मला कुर्ती आणि प्लाझो घ्यायचा आहे.
आइए madam, kurti, jeans top, dress, coat set. लो रामपाल सिंह ग्राहक लो आगे ड्रेस ग्राहक ले आगे
कुर्ती
नहीं आपके लिए
ऑरेंज कलर भी चलेगा. ये इधर वाले एक बार सिक्स सिक्स नंबर ऊपर का. हाँ, शॉर्ट करा रहे हैं क्या?
चार कलर आएगा.
नहीं, ये नहीं, इसमें मत दिखाओ.
ये निकालिएगा. कुर्तीज है क्या?
ये देखो, ये ड्रेस है, ये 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 पूरा ये four thousand, five thousand, three thousand रेसिडेंस का है. और ये कॉटन तीन तीन हज़ार, एक ये आएगा और फ्रंट पट्टा आएगा, डिजाइनर
मिलेगा.
नया शेड
डबल जाए ना.
फुल पहनने आता ओनली थ्री नाइन्टी फाइव की
अरे मैं पूरा डाल के देखती हूँ.
पैंट बैठ जाएगा, हंड्रेड एम एम का पैंट बैठेगा, दुपट्टा बाहर आके ले लीजिए।
नहीं, एक एक
वन बाय वन करता हूँ। पूरे ट्रायल रूम सामने,
दे ना माझ्याकडे.
ट्रायल रूम में छोटे ही है।
प्लाझो है क्या भैया?
कंपनी स्टाइल में कंपनी स्टाइल से बनाया हुआ है। इसमें चार पैटर्न आए थे, चारों पैटर्न निकल गए। खाली निकलने में कैसा वन बाय वन निकला है, बाकी पैटर्न चारों पैटर्न ऐसे ही थे।
एक आहे क्या?
स्कर्ट रो एक पीस बैठो, एक पीस पूरी होने जरा ले लियो मत लियो।
आता कुर्ती घेतली, आता घरी चालले. झाली सगळी शॉपिंग. आता आले घरी आणि आल्यावर फ्रेश झाले, दिवाबत्ती केली. मला चहा ठेवलाय. आल्यावर दिवाबत्ती केली. आता माझ्यासाठी चहा ठेवलाय. थोडा चहा घेते म्हणजे फ्रेश वाटेल. खूप फिरले आज भरपूर. आणि कुर्ती पण दाखवते तुम्हाला. आता टॉप दाखवते. दोनच घेतलेत. हे पहा, हा एक घेतला आणि हा एक घेतला. हे दोन घेतले आणि दोन क्लच घेतले. सिंपल आहेत, तुम्हाला तर ते दाखवलेच होते तिकडच. तीन घेतले आणि हा एक घेतला आणि एक मी लावले आता. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.